हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर हाऊस वाईफ क्रिएशन या व्लॉगमध्ये मी तुमचे खूप सारे असे स्वागत करते. तर आपण बघा आता रोजच्या स्वयंपाकातल्या किंवा किचनमधल्या छान अशा टिप्स बघणार आहोत. तर बघा, चॅनलला नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की तो तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल यासाठी. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. जर आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला किंवा कुठून बघताय हे सांगायला अजिबात विसरू नका. कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तुम्हाला तर कमेंट्स करून नक्की सांगा किंवा कोणत्या गोष्टीवरती किंवा कोणत्या टिप्सवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील तर ते नक्की कमेंट्स करून सांगा. तर बघा काय होतं, आपण जे रोज भाजीला जो मसाल्याचा डबा वापरतो तर काय होतं, तो डबा मसाल्याचा डबा आपण जर पटपट घाईघाईमध्ये करायला गेलं किंवा मसाल्याचे डबे फुल असे भरून ठेवले तर खाली या प्रकारे असा आपला सारखा डब्बा खराब होतो की जेणेकरून त्याला येल्लो कलर येतो किंवा मग सारखा साफ करावा लागतो. तर इथे बघा, तुम्ही न्यूजपेपर घेऊ शकता किंवा एखादा कोणताही तुम्ही पेपर घेऊ शकता त्या डब्याच्या साईजचा कट करून. तर मी अशा पद्धतीने त्यामध्ये पेपर ठेवलेला आहे. तर बघा, आपले जे बाकीचे डब्बे होते तर छोटेवाले तर ते त्यामध्ये ठेवून घ्यायचे आहे. तर बघा, असं केल्याने काय होतं, 2-3 दिवसानंतर किंवा वीकमध्ये एकदा हा पेपर जरी चेंज केला तरी आपला जो मसाल्याचा डब्बा आहे तर तो घासावा लागत नाही खूप लवकर आणि क्लीन पण खूप छान राहतं आणि किचनमधली जी आपली छोटी छोटी जी कामं आहेत तर ती खूप कमी होतात. तर ही ट्रिक कशी वाटली नक्की सांगा. तर बघा, अशा पद्धतीने मी स्टोअर करत असते. तर ते एक्स्ट्राचं जे सामान आहे तर ते दुसऱ्या बरणीमध्ये ठेवत असते. तर बघा, आता थोडंसं सामान संपलं होतं तर मी त्यामध्ये सुद्धा ते स्टोअर करून ठेवत आहे. तर ही टिप कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. तर ही ट्रिक खरंच यूज करून बघा की जेणेकरून तुमचं जे किचनमधलं काम आहे किंवा ज्या cleaning आहे तर ते खूप पटकन होतं आणि इझी जातं. तर बघा, अशा पद्धतीचे जे जर्मलचे भांडे असतात, कढई म्हणा किंवा तवा, तर ते आपण खूप दिवस वापरली किंवा मग सारखी त्याच्यामध्ये जास्त असं शिजवलं तर त्याला असा ब्लॅकनेस येतो. तुम्ही कितीही घासलं किंवा कितीही क्लीन केलं तरी ते ब्लॅकनेस तसंच राहतो. तर बघा, त्यासाठी मी ट्रिक सांगणार आहे. तर इथे घेतलेली आहे मी टूथपेस्ट. तर तुम्ही कोणतीही घेऊ शकता, तुम्ही जी यूज करता ती काय हरकत नाही. तर त्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं पाणी. तर इथे बघा, मी घेतलेला आहे आता तो फॉईल पेपर. तर तुम्ही फॉईल पेपरऐवजी इथे तारेची जी घासणी असते ती सुद्धा यूज करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा जर ते जर्मलचे भांडे आहेत तर ते अशा प्रकारे क्लीन केले तर त्यावरची जी चमक आहे तर ती कायम राहते किंवा ब्लॅकनेस खूप दिसत नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा की जेणेकरून आपली जी घरातली आपण भांडी आहेत तर बहुतेक घरामध्ये जर्मलचे डबे असतात, तर तुम्ही ते डबेसुद्धा या पद्धतीने क्लीन करू शकता. खूप छान रिझल्ट आहे. चॅनल कसा, व्हिडिओ कसे वाटले किचनच्या टिप्स तर त्या नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
तर बघा रोज काय होतं, आपण भांडी घासतोच, पण त्या साबणाने जन्मलचे भांडे शक्यतो जास्त निघत नाहीत किंवा आजकाल तर सगळ्या लेडीज या लिक्विडच यूज करत असतात भांडी वॉशसाठी. तर या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्रिक यूज करून बघा. तर रिझल्ट बघा तुमच्या समोरच आहे. फर्स्टला कसं होतं, आता सगळं ब्लॅक ब्लॅक झालेलं आहे. तर त्यावरचा जो ब्लॅकनेस आहे तर तो अशा पद्धतीने आपण काढू शकतो असं म्हणूयात. तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवत आहे, कॉलगेट आणि थोडंसंच पाणी होतं, तर खूप चांगला रिझल्ट भेटलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही स्टार्टिंगला पातेला आणि आता तर खूप छान चमक येते त्याला. तर चला तर बघूया पुढची टिप. तर ही टिप्स आहे, तर ही आहे बदामसाठी. तर बघा आपण खीर वगैरे करतो किंवा लहान मुलांना ड्रायफ्रूट खायला दिलेले चांगले असतात. तर त्यासाठी काय होतं, मोठे मोठे त्यांना खाता येत नाही किंवा काही मुलांना ड्रायफ्रूट आवडतसुद्धा नाहीत, काही मुलं खातसुद्धा नाही. तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर बघा ते इथे बघा मी तुम्हाला छान असे कापून दाखवते. जर बदाम तसेच ठेवले तर ते कापता येत नाहीत, तर म्हणजे आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये किंवा छोटे छोटे कट होत नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला जेव्हा खीर किंवा एखादा गोड पदार्थ किंवा शिरा किंवा मिल्कशेक यामध्ये जर बदाम घालायचे असतील तर ते फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनिट किंवा मिनिमम अर्धा तास तरी ठेवावे, की जेणेकरून आपल्याला ते छोटे छोटे कट करता येतील. तर इथे बघा आपण एखादा मिल्कशेक करतो किंवा मग दुधामध्ये डेकोरेशनसाठी किंवा कशासाठी आपण म्हणू शकतो, जर बदामचे काप हवे असतील छोटेवाले पातळ, तर तुम्ही आपली जे वेपरची किसणी आहे तर त्यांनी किसू शकता. तर खूप छान असे त्याचे स्लाइस निघतात किंवा पातळ पातळ असे लेअर निघतात, जेणेकरून की ते डेकोरेशनसाठी खूप छान वाटतात. तर बघा मी तुम्हाला इथे दाखवत आहे या पद्धतीने. तर ही ट्रिक नक्की तुम्ही यूज करून बघा, कशी वाटली ते नक्की सांगा. तर चला तर बघूया आपण पुढचे टिप. तर इथे बघा हे जे आहे ते खोबरं. तर खोबरं मी का दाखवत आहे तर त्याचे खूप छान असे टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा एखाद्या आता थंडीचा महिना चालू आहे, तर एखाद्याच्या घरात ऊन येतं किंवा नाही येत, तर हे स्टोअर कसं करायचं. तुम्ही जर एखाद्या बंद डब्यात स्टोअर करून ठेवलं तर त्याला लगेच बुरशी येते. तर त्याला बुरशी येऊ नये यासाठी हे जे खोबरं आहे किंवा एक्स्ट्रा एखाद्या महिन्यात तुम्ही जर भरलं तर ते स्टोअर करण्यासाठी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते आपल्याला बारीक असं कटसुद्धा करता येतं की जेणेकरून की पातळ लेअरमध्ये ते कट होतं असं. पुढची टिप्स. तर इथे बघा आपलं काय होतं, नॉर्मली बर्नर भाजी वगैरे उतू जाऊन असे खराब होतात आणि असा अर्धाच गॅस चालतो. तर यासाठी मी तुम्हाला साधी आणि सोपी अशी ट्रिक सांगणार. तर बघा साधी आणि सोपी अशी ट्रिक सांगणार आहे. तर मी काय केले आहे, एका वाटीत बर्नर ठेवून त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे.
तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत ते. तर बघा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तर ते तेल. तर तुम्ही इथे कोणतं पण तेल यूज करू शकता. मी तर इथे पॅराशूट ऑइल हेच यूज केलेलं आहे. तर बघा तेल यामध्ये का टाकायचं, कारण हे जे बर्नर आहे त्याला गंज लागू नये, पाण्यामुळे गंज लागतं, तर ते गंज लागू नये यासाठी ते आपल्याला यामध्ये तेल टाकायचं असतं. आणि जी त्यामध्ये घाण साचते तर ते क्लीन करण्यासाठी आपल्याला निरमा यूज करायचा आहे. तर बघा हे दोन्ही पण पाण्यामध्ये टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्या घरी जो ब्रश असतो किंवा तारीची घासणी, पण तारीची घासणीपेक्षा ब्रश जास्त इथे उपयोगी पडेल. तर ब्रशनी जर हे क्लीन केलं तर त्याचे जे होल आहेत किंवा छिद्र म्हणूयात आपण, ते पूर्णपणे असे क्लीन होऊन जातात. तर बघा नॉर्मली काय होतं, आपण कुकर लावला डाळीचा तर कधी कधी तो उतू जातो, नॉर्मली जात नाही जास्त, पण बट कधी गेला किंवा दूध उतू जातं, कधी लक्ष असतं किंवा नसतं, घाई गडबड असेल तेव्हा. शक्यतो ज्यांच्या घरात लहान मुलं आहे त्यांचं तर रोज काही ना काही हे होतंच. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा. तर याने काय होते, आपला जो गॅस जो बर्नर आहे तर तो सगळीकडून असा चालतो आणि गॅस वाया जात नाही किंवा लवकर अन्न शिजलं जातं. तर त्यामुळे गॅसची सुद्धा खूप अशी बचत होती असं म्हणायला काय हरकत नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे क्लीन करायचे ते. तर ते जे होल आहेत तर ते वरून आणि खालून सगळे असे क्लीन करायचे आहे की जेणेकरून आपला जो बर्नरचा जो प्रवाह किंवा बाहेर यायचा जो गॅसचा जो प्रवाह आहे तर तो सगळा रिकामा झाला पाहिजे, की जेणेकरून हा गॅस चांगला चालून पटकन अन्न शिजलं जाईल आणि गॅसची पण खूप सारी बचत होईल. तर अशा प्रकारे तुम्ही क्लीन करायचं आहे. तर हे बघा, हे आपण जे ब्रशने क्लीन करतो तर ते क्लीन करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच ते चांगल्या कोरड्या फडक्याने पुसून ठेवायचे आहे. तर बघा तुम्ही ही 3 किंवा 4 महिन्यातून जरी अशी ट्रिक यूज केली तरी खूप मोठ्या प्रमाणात तुमच्या गॅसची बचत होते. तर होऊ शकते ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करू. तर बघा तुम्ही इथे बघू शकता की पाण्याचा पण खूप असा कलर चेंज झालेला आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला त्यामध्ये वॉश करून घ्यायचे आहेत. तर वॉश केल्यानंतर आपल्याला त्या कोरड्या फडक्याने किंवा नॅपकिनने आपल्याला पुसून घ्यायचं आहे त्या स्वच्छ अशा धुवून झाल्यानंतर. तर इथे बघा मी आता तुम्हाला त्या पुसून दाखवत आहे. अशा पद्धतीने सगळं त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर लगेच पाणी काढायचं आहे की जेणेकरून त्याच्यावरती गंज वगैरे लागू नये यासाठी. तर बघा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला किंवा कुठून बघताय कमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्या मित्र मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा की जेणेकरून याचा पण फायदा त्यांना होईल यासाठी. सो बघा आता इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा बघाशी आणि आता खूप असा